शेतकरी बांधवांनो, ऊस पिकामधील सर्वात गंभीर समस्या म्हणजे खोडकीड. जेव्हा आपल्या शेतामध्ये खोडकीड येत असते तेव्हा आपल्या उत्पादनामध्ये किमान दहा ते पंधरा टक्के घट होण्याची शक्यता असते. त्यामुळे खोडकिडीवरती योग्य वेळी नियंत्रण मिळवणे गरजेचं असते. त्यामुळे त्यासाठी आपल्याला कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत, कोणत्या फवारण्या केल्या पाहिजेत किंवा कोणती ड्रिंचिंग केले पाहिजे त्याचबाबत आज आपण बोलणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेतकरी बांधवांनो, आज आपण जी ड्रिंचिंग पाहणार आहोत ती ड्रिंचिंग जर आपल्या ऊसाला केली तर आपल्या ऊसामधील खोडकीड एकदम मुळापासून नष्ट होईल. त्याचबरोबर आपल्या ऊसामध्ये किमान पुढील एक वर्ष तरी खोडकीड औषधाला देखील पाहायला मिळणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपल्या शेतामध्ये खोडकीड येत असते अशा वेळी बहुतांश शेतकरी जे आहेत आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामधून कोराजन असेल, त्याचबरोबर हमला असेल, ट्रॅक्टर असेल यांसारख्या कीटकनाशकांची फवारणी आपल्या ऊसावरती घेत असतात. परंतु अशा वेळी जर आपण फवारणी घेतली तर तात्पुरत्या स्वरूपामध्ये खोडकीड थांबत असते. किमान आठ ते दहा दिवस खोडकीड थांबते, त्यानंतर पुन्हा खोडकीड सुरू होत असते. तर खोडकिडीवरती तुम्हाला घाव घालायचा असेल तर या नावातच ती खोडकिडीचा आजार दडलेला आहे. खोडकीड म्हणजे काय असतं, म्हणजेच खोडामध्ये दडलेला हा एक किडा असतो. तर या खोडावरतीच आपल्याला घाव घालायचा आहे. त्यासाठी आपल्याला महत्वाची एक ड्रिंचिंग घेणं गरजेचं आहे. जर ही ड्रिंचिंग घेतली तर आपल्या ऊसामध्ये पुढील एक वर्ष किमान तरी तुम्हाला खोडकीड कोणत्याही प्रकारची पाहायला मिळणार नाहीये. त्यामुळे आपण ही ड्रिंचिंग घ्या. या ड्रिंचिंग मध्ये आपल्याला घ्यायचं आहे लिसेंटा एकशे चाळीस ग्रॅम प्रति एकराकरिताच हे प्रमाण आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर डेसिस हंड्रेड अडीचशे एम एल घ्यायचं आहे आणि ओके घ्यायचं आहे एक लिटर. ही ड्रिंचिंग जर आपण आपल्या ऊसाला घेतली तर किमान पुढील एक वर्ष तुमच्या शेतामध्ये खोडकीड औषधालाही उरणार नाही आणि आपल्या उत्पादनातही वाढ होईल. तर शेतकरी बांधवांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि हा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जो आहे इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांचाही यामुळे फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ऊस पिकाबद्दल संपूर्ण शेड्यूल हवं असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. त्या ठिकाणी ऊसाचं संपूर्ण शेड्यूल तुम्हाला पाहायला मिळेल.